वळूया पुढील बातमीकडे. Jayant Patil हे काँग्रेसमध्ये जाणार का अशी चर्चा सध्या जोरदार सुरू झाली आहे. 4 जून नंतर शरद पवारांना मात्र हा मोठा धक्का असेल. सुनील तटकरे यांनी या संदर्भात त्यांच्याकडून गुपचूप संकेत मिळाले आहेत. तर सुनील तटकरेंकडून गुपचूप संकेत मिळाले, त्यामुळं Jayant Patil हे शरद पवार यांची साथ सोडणार का अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. Jayant Patil हे काँग्रेसमध्ये जाणार का अशी चर्चा सुरू आहे.
4 जूनच्या निकालानंतर राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रांताध्यक्ष जे शरद पवार गटाचं नेतृत्व करतात Jayant Patil सुद्धा काँग्रेसमध्ये जातील. त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळ सुद्धा मागितलेली आहे. त्यांचा सुद्धा मुहूर्त ठरलेला आहे आणि 4 जूनच्या नंतर राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गट हा रिकामा होईल.